आणि बीजेपीचा कुठल्याही हालतीमध्ये पराभव करणार.
पण तुम्ही उभे असणार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आहे, अशा वेळेस बीजेपीचा पराभव होईल हे ठामपणे कसं सांगताय?
शंभर टक्के होईल, कारण बीजेपीला आज सगळीकडे जर बघितलं तर आज सगळे ठिकाणी बीजेपीच्या बद्दल एक प्रचंड मोठा रोष महाराष्ट्रात आणि सगळ्या देशामध्ये आहे. एकही गोष्ट त्यांनी आपली आश्वासनं पूर्ण केलेली नाही, कुठलीही गॅरंटी त्यांनी पूर्ण केलेली नाही, हे आता सगळ्यांना स्पष्टपणे कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून दिंडोरीमध्ये जी लढाऊ महापक्ष आहे त्या लढाऊ पक्षालाच जनता निवडून देईल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणूनच कॉम्रेड जे पी गावित यांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी
राज्यात इतर ठिकाणी काय चित्र असेल?
राज्यात बाकी सर्वत्र अर्थातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, इतरत्र आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीला पूर्णपणे पाठिंबा देऊ याबद्दल काही शंका नाही.
हे आहेत कॉम्रेड अशोक ढवळे. त्यांचं म्हणणं आहे की आमची पारंपरिक जागा होती आणि त्या जागेवर.